नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhakar rathod, मी आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज शेतकरी मित्रांनो, आता आपण एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करायला पाहिजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे काही नफा आहे शेतकऱ्याला चांगला होतील आणि मागणी राहतील त्या पिकाला, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आपण मोजके पाच ते सात पीक असे बघणार आहेत, महत्त्वाचे ठरणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी पिकं मात्र चांगले आणत असतो, परंतु कोणत्या महिन्यात कोणती पिकं लागवड करायची जेणेकरून बाजारपेठेमध्ये मार्केटमध्ये त्याची मागणी असेल या उद्देशाने आपण पिके लागवड करणे गरजेचं आहे. तरच आपल्याला चांगला बाजारभाव भेटू शकतो. आणि त्याकरिता तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे पिकाची निवड करणे हे खूप गरज आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, जे कोण शेतकरी हा व्हिडिओ बघत आहे ते व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जो आता महत्त्वाचं पीक म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जुलै महिन्यामध्ये मिरची लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांनी पण चांगला बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये मिरचीला सुद्धा चांगला रेट राहणार आहे. आणि अजून या सब ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये अगर अजून तुम्ही मिरची लागवड करत असाल तर खरंच चांगली गोष्ट आहे. तर मिरचीला चांगला दर राहण्याची शक्यता असतो आणि शक्यतो जो काही मिरची आहे ते बारमाही चांगला दर देणारा पीक आहे. परंतु आजकाल जे काही पिकावरती बारीक तुडतुडे आणि जे काही रोगाचे परिणाम आहे ते जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे उत्पादनामध्ये चांगला घट होत आहे. त्यामुळे जी काही परिस्थिती आहे का मिरचीची सतत वारंवार मागणी आहे. हॉटेल लाईन असू द्या, मार्केटमध्ये सुद्धा चांगली मला हिरवी मिरचीला मागणी आहे. हा एक नंबरला आपण या जे हिरवी मिरचीला आपण ठेवलेला आहे. दोन नंबर म्हणजे आपण झेंडू ठेवलेला आहे. सध्या मार्केटमध्ये झेंडू पिकाची जे की सध्या रेट आहे ते सध्या मीडियम आहे, वीस ते पंचवीस रुपये सध्या दर आहे. परंतु आता न लागवड करता आपण जे काही ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात अगर तुम्ही झेंडू लागवड केली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चांगला बाजारभाव यावर्षी झेंडूला राहण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्षी दिवाळीमध्ये चांगला दर झेंडूला भेटत असतो. त्याकरिता आधी तुम्हाला जवळजवळ दिवाळीच्या एक महिना अगोदर, जवळजवळ एक महिना ते दीड महिना अगोदर तुम्हाला झेंडूची लागवड करणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही जे काही टप्प्याटप्प्याने का होईना तुम्ही झेंडूची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला दिवाळीच्या पिरियडच्या अगोदर पण नंतर पण चांगला दर भेटू शकतो. ठीक आहे, हा दोन नंबरचा पीक आहे. आपण वारंवार झेंडू पिकाबद्दल माहिती देत आलेला आहे. तर तीन नंबरचा जो पीक आहे ते आपल्या शेतकऱ्यांना परवडणारा पीक आहे, ते म्हणजे दोडका. दोडका तुम्ही पाहिलंच असेल की सध्या जी मागणी आहे ती वारंवार प्रत्येक महिन्यामध्ये आणि बाराही महिने त्याला मागणी राहत अस राहत आहे. त्यामुळे दोडक्याला चांगली मागणी आहे. तिसरा नंबरवरती आपण दोडक्याला ठेवलेला आहे. दोडका सुद्धा चांगला पीक आहे आणि तुम्हाला मालामाल करणारा एक पीक आहे. शक्यतो त्याला तुम्ही बांधणी पद्धतीने जे काही जुन्या द्राक्षाच्या बागा आहेत, त्यांची जी काही कुंपणं आहेत, त्यांचे जे काही तार आहेत त्यावरती तुम्ही अगर करत असाल तर खूपच उत्तम राहील, जेणेकरून तुम्हाला चांगला भरघोस उत्पन्न होईल. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, पालक जी काही पालेभाज्यामध्ये मेथी आणि परत मेथी पालक हे थोडेफार बाजारभाव कमी जास्त होऊ शकतो. जसं बाजारभाव या आता बघा या महिन्यामध्ये जर चांगला पाऊस पडला तर नक्कीच पालेभाज्यामध्ये चांगला बाजारभाव राहू शकतो. त्यासाठी जसं तुम्हाला या पिरियडमध्ये आता पाऊस संपल्या संपल्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही अगर पालक आणि मेथीची लागवड केली, निश्चितच चांगला दर तुम्हाला भेटू शकतो. आणि शक्यतो बघा यावर्षी महत्त्वाचं पीक मी ठेवलेलं आहे. महत्त्वाचं पीक म्हणजे आपण कांदा ठेवलेला आहे. यावर्षी बघा जे शेतकरी यावर्षी कांदा लागवड उशिरानं करणार आहे त्यांच्यासाठी खरंच खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण की यावर्षी सुरुवातीच्या पिरियडमध्ये उन्हाळी कांदाची लागवड यावर्षी भरपूर झालेली होती, त्यामुळे उन्हाळी कांदे साठवण भरपूर आहे आणि नवीन कांद्याची लागवड सुरुवातीच्या पिरियडमध्ये भरपूर झालेली आहे. आणि नंतरच्या काळामध्ये जे काही जे उशिरानं जे शेतकरी कांदा लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी जे काही बाजारभाव आहे ते चांगला राहण्याची शक्यता आहे. तुम्ही शक्यतो सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस अगर कांदा लागवड करत असाल तर खूपच छान राहील आणि बाजारभाव तुम्हाला नक्की भेटणार आहे. आणि सहावा नंबरवरती आपण ठेवलेला आहे टोमॅटो. टोमॅटोची लागवड सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये करायची आहे आणि चांगला जो काही बाजारभाव सुद्धा भेटण्याची शक्यता आहे. कारण की बघा आता जो काही बाजारभाव आहे चांगला जर टोमॅटोला भेटत आहे, परंतु जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे काही पिकं आहेत ते जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे काही ऑगस्ट महिन्याच्या शेवटीला तुम्ही अगर कांद्या टोमॅटोची लागवड करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तुम्हाला टोमॅटोचे बाजारभाव भेटणार आहे. असे सहा पिकाची आपण माहिती दिलेली आहे. हा माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि तुम्हाला या पिकाबद्दल सविस्तर माहिती म्हणजे काढणी लागवडीपासून ते काढणीपर्यंत माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कशा प्रकारे त्याची लागवड करायची, कोणत्या जमिनीवर लागवड करायची आणि बेड पद्धतीने करणार आहात का पाणलोट, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंटच्या मार्फत आपण व्हिडिओ बनवणार आहे. जेवढे जास्त कमेंट येतील तेवढे जास्त आपण सर्व माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शक्यतो मी एक नंबरवर सर्व पिकाचं सविस्तर माहिती घेतली असता तर तुम्ही कांद्याची लागवड सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात केली तर खूप उत्तम राहील आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्याला चांगला बाजारभाव राहण्याची शक्यता आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.